सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. सो येणाऱ्या पंधरा हजार सहाशे एकतीस जागा plus S R P F चालकच्या जागा ॲड झाल्यानंतर एकंदरीत सोळा हजार पदांची भरती ही महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी असणार आहे. सो या दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाची सूचना किंवा जे काही अपडेट असतील ते आतापर्यंत म्हणजे कालपर्यंतचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. आजचा व्हिडिओ अशा पद्धतीने आहे की महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करणार असणाऱ्या मुलांचा प्रश्न होता की सर फिजिकलचा काय विषय नाही, पण लेखीसाठी काय करायचं, कशा पद्धतीने करायचं किंवा काही गोष्टी आहेत का? तर आपण महाराष्ट्रातल्या पोलीस भरती करणाऱ्या छत्तीस जिल्ह्यातील पोलीस भरतीसाठी आणि त्यातल्या सगळ्या घटकांसाठी, जसं की शिपाई असेल, चालक असेल, एस आर पी एफ असेल, कारागृह असेल आणि बँड्समन असेल, सो अशा पद्धतीनं सगळ्याच्या सगळ्या पदांसाठी प्रत्येक जिल्ह्यातल्या सर्व पदांसाठी आपण एक कंबाईन पीडीएफ बॅच आपण चालू केलेले आहे. जर याच्यामध्ये आपण बघायला गेलं तर त्याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत करतोय आणि गेल्या दोन तीन दिवसापूर्वी पण व्हिडिओ टाकलेला होता आणि दोन पंचवीस सप्टेंबरपर्यंत आपण ही ऑफर देतोय. सो आज बावीस तारीख आहे, पुढच्या दोन तीन दिवसामध्ये ही ऑफर संपणार आहे. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे, ज्यांना ज्यांना वर्दी हवी असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. तर आपण महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अगदी पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत, जसं की एकोणीस, एकवीस आणि बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत मुलांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना आपण त्यांच्या वर्दीसाठी जे काही करावं लागेल तेवढं करण्याचा प्रयत्न आपण केलेला होता. सो हा व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. सुरुवातीला विनंती करतो, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे शंभर मार्कांची लेखी परीक्षा असते, नव्वद मिनिटं वेळ असतो आणि ह्या वेळेमध्ये टाइम मॅनेजमेंट आणि बाकी सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि मग एकदम बघायला गेलं तर पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी वेगवेगळे सोर्स खूप मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये अवेलेबल आहेत. फक्त आणि फक्त हे पब्लिकेशन ते पब्लिकेशन असं तसं करत करत काय करायचं नेमकं कळत नाही. तर पूर्ण सगळ्या विषयाचा पूर्ण सगळ्या विषयाचा एक कॉम्बो पीडीएफ बॅच आपण ठोकळा तयार केलेला आहे. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा ही पीडीएफ बॅच लक्षात ठेवा. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी त्यांनी हा व्हिडिओ शेवट पण बघा, तुमची वर्दी फिक्स होऊन जाईल. तर ह्या पीडीएफमध्ये आपण काय काय घेणार आहोत हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि ही जी पीडीएफ बॅच आहे, जी ऑफर चालू आहे ती फक्त पंचवीस सप्टेंबरपर्यंत असणार आहे. त्याच्या पुढे त्याचे रेट वाढतील आणि मग विषय अवघड होईल. तर बघूया महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी जे काही येणारी भरती आहे ती महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीसच्या नावाने अकरा हजार पाचशे प्रश्नसंच असलेला पीडीएफचा ठोकळा आपण मार्केटमध्ये आणलेला आहे. याच्यामध्ये बघायला गेलं तर पंधरा हजार सहाशे एकतीस प्लस एस आर पी एफ चालकच्या जे काही तीनशे चारशे जागा असतील त्या मिळून सोळा हजार जागा होतील. या पूर्ण पीडीएफमध्ये आपण कोणकोणते घटक कव्हर केले तुमच्यापर्यंत आता मी पूर्ण सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा विषय मराठी व्याकरण पहिला विषय, नंतर गणित बुद्धिमत्ता दुसरा विषय, गणित दुसरा विषय, बुद्धिमत्ता तिसरा विषय, जी के जी एस चौथा, चालू घडामोडी पाचवा आणि अजूनही सुद्धा ह्याच्यासोबत पोलीस प्रशासन असेल. पोलीस प्रशासन म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या आधारित जे काही जिल्हा पोलीस दल आहे त्या दलाविषयी स्पेशल इन्फॉर्मेशन सुद्धा त्याच्यामध्ये आपण समाविष्ट केलेलं आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंट विषयी सुद्धा पोलीस प्रशासन या घटकामध्ये आपण सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला डिटेल्समध्ये दिलेलं आहे. सो अशा पद्धतीने पोलीस प्रशासनाचा सहावा विषय. सातवा विषय म्हणजे जे काही घटक आहेत त्या घटकच्या आधारित तांत्रिक प्रश्न सुद्धा याच्यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. जसे की चालक असेल तर चालकाच्या संदर्भ संदर्भात जे काही क्वेश्चन असेल ते पूर्ण केले, बॅट्समन असेल तर बॅट्समनच्या संदर्भात, एस आर पी एफ असेल तर एस आर पी एफच्या संदर्भात आणि कारागृह असेल तर कारागृहाच्या संदर्भात आणि कॉन्स्टेबल असेल तर कॉन्स्टेबलच्या स्वरूपात जवळजवळ सहा ते सात विषय तुम्हाला या एकाच पीडीएफमध्ये तयार केले. तुम्हाला दुसरं काहीही वाचायची गरज नाही. सो ज्याला ज्याला ह्यावेळी पंच्याऐंशी नव्वद प्लस मार्क पाहिजे त्यांनी ही पीडीएफ मात्र पूर्णपणे घेऊन टाकायची आहे. तर मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के जी एस, चालू घडामोडी आणि पोलीस प्रशासन आणि त्याच पद्धतीने पदाच्या रिलेटेड तांत्रिक क्वेश्चन सुद्धा याच्यामध्ये आपण दिलेले आहेत. तर पुढे बघूयात आपण सर्व घटक स्पष्टीकरण त्याच्यामध्ये दिलेले आहे. त्याच्यामध्ये बघायला गेलं तर प्रत्येक विषयावाईज घटक वाईज सगळं विश्लेषण तुम्हाला दिले. मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के जी एस, चालू घडामोडी आणि बाकी सगळ्या गोष्टी. तर घटकानुसार मागील सर्व भरतीचे प्रश्नोत्तर सुद्धा दिलेले आहेत. महाराष्ट्र पोलीस भरतीच्या मागच्या ज्या प्रश्नपत्रिका होत्या त्या सगळ्या सोडवून दिलेल्या आहेत. दोन हजार सतरा पासून जे काही एकोणीस नंतर एकवीस नंतर बावीस तेवीसचे सगळे क्वेश्चन प्रत्येक जिल्ह्याची प्रश्नपत्रिका त्याच्यामध्ये आम्ही सोडवून दिलेल्या आहेत, लक्षात ठेवा. सो घटकनुसार मागील सर्व भरतीचे प्रश्नोत्तर सुद्धा तुम्हाला दिलेले आहेत आणि त्याच्यासोबत मार्गदर्शन पण आहे, विश्लेषण पण आहे. दोन हजार सतरा पासून दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जिल्हा भरतीचे प्रश्नोत्तरे त्याच्यामध्ये दिलेले आहेत. नंतर सरावासाठी अतिसंभाव्य प्रश्नसंच हा एक विषय खूप महत्वाचा आहे. पाठीमागचे विषय सुद्धा घेतले आणि इंडिया टेस्टमध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी दिल्यात, पण सरावासाठी प्रश्नसंच दिलेत की दोन हजार सतरा, एकोणीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस पंचवीस ला कुठे कल वळले वळलेला आहे त्याच्यावरती विचार करून तुमच्यापर्यंत ह्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नसंच असलेली ही पीडीएफ द्यायच्या लक्षात ठेवा. पाठिमाच्या जे काही हे होते पेपर होते, पाठिमाची भरती होते, त्या भरतीमध्ये त्रेपन्न क्वेश्चन आपल्या पीडीएफ मध्ये होते. त्यावेळी साडेचार हजार क्वेश्चनचा ठोकळा होता, फक्त आणि फक्त साडेचार हजार क्वेश्चनचा. यावेळी अकरा हजार पाचशेचा ठोकळा आहे, लक्षात ठेवा. त्याच्यात जवळजवळ कमी अडीच पट आपण ठोकळा हा वाढवलेला आहे. सो तुम्हाला जर हवा असेल तर ह्या चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याहत्तर या नंबरवरती मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला घर बसल्या पाच मिनिटात ही पीडीएफ भेटून जाईल. नंतर बघूया दोन हजार पंचवीस साठीचे जे काही भरतीसाठी पन्नास टक्केचे संभाव्यता आपल्याला दिले. आपण त्रेपन्न क्वेश्चन म्हणतोय, पण यावेळी सत्तर ऐंशी क्वेश्चन हे शंभर टक्के या पीडीएफ मध्ये येतील. नंतर मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता वरती भर दिले, पंच्याहत्तर टक्के प्रश्न त्याच्यामध्ये असणार आहेत. तर तुम्ही जर पेपर बघायला गेला तर लक्षात ठेवा, मराठी व्याकरण, मॅथ्स आणि रिझनिंग हे तिन्ही घटक खूप महत्वाचे आहेत. जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के प्रश्न ह्या याच्यावरती अवलंबून असतात आणि मग बाकीचे जे के जी एस आणि बाकी सगळ्या गोष्टी.
तर ह्याच्यावरती आपण पंच्याहत्तर टक्के जे काही पोर्शन आहे किंवा क्वेश्चन आहेत ते अतिसंभाव्य जे क्वेश्चन आहेत ते सुद्धा आपण तुम्हाला ह्या पंच्याहत्तर टक्केमधले मराठी व्याकरण गणित बुद्धिमत्तावरती आम्ही भर दिलेले आहे. पुढे जातोय आपण, सातवा मुद्दा आहे ग्रुप बी आणि ग्रुप सी लेवलचे आधारित प्रश्न सुद्धा याच्यामध्ये घेतलेले आहेत आपण. तर पोलीस भरती करत असताना काही गोष्टी आहेत, मी याच्या आधी सांगितले, आताही बोलतोय की पेपर काढत असताना सगळेच प्रश्न सोपे काढले तर सगळे निकालात लागते, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांच्या डोक्यामध्ये काय असतं बघा, समितीच्या डोक्यामध्ये काय असतं, समजा मराठी व्याकरण घेतले तर पंचवीस क्वेश्चन जरी पकडले आपण, कमी जास्त होतात, पण पंचवीस पंचवीस सरासरी पंचवीस प्रश्न जरी पकडले तर पंचवीस प्रश्नांपैकी लक्षात ठेवा एक सतरा अठरा किंवा पंधरा क्वेश्चन हे इझी असतात समजा, त्यातले पाच क्वेश्चन हे मॉडरेट आणि पाच क्वेश्चन हे हार्ड लेवलचे असतात. म्हणजे हार्ड लेवलचे पाच क्वेश्चन जर पकडले आणि गुणिले चार सब्जेक्ट जर पकडले तर वीस प्रश्न हे अवघड असतील. या प्रत्येक सब्जेक्ट मधला वीस चार चार पाच पाच क्वेश्चन हे अवघड असतात हार्ड लेवलचा, म्हणजे कॉम्पिटिशन कमी होते. एक एक मार्कावरती बारा बारा पोरं चाललेत म्हणजे चार चार मार्कावरती अठ्ठेचाळीस पोरं जातील ना मागं. त्यामुळे त्यांच्या डोक्यात काय असतं की इझी मॉडरेट ह्या लेवलच्या सगळ्या गोष्टी असतात आणि हार्ड लेवलचे क्वेश्चन हे ठरलेले असतात. मग ते कुठले, तर ते बी ग्रुप बी लेवलचे असतात. मग बी लेवलचे सुद्धा याच्यामध्ये आम्ही पूर्ण करून घेतलेलं आहे. ग्रुप सी तर काही विषयच नाहीये, जे पोलीस भरती ग्रुप सी मध्ये येतात सगळेच पद. त्याच पद्धतीने ग्रुप बी चे सुद्धा क्वेश्चन याच्यामध्ये टाकले जेणेकरून हे तर अशा पद्धतीने महाराष्ट्रातील सर्वात मोठी ही जी पीडीएफ बॅच आहे ती आपली आता आउट झालेली लक्षात ठेवा. त्यामध्ये बघायला गेलं तर जवळजवळ पंधराशे ते सोळाशे पेजेसची पीडीएफ आहे. त्याचबरोबर इतर सर्व भरतीसाठी ती अतिशय उपयुक्त भरतीसाठी वनरक्षक भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, त्याच पद्धतीने एमपीएससी ग्रुप सी असेल, ग्रुप डी असेल किंवा ग्रुप बी असेल, जे काय असेल त्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी त्यांनी चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याहत्तर या नंबरवरती मेसेज करायचा आहे. स्पर्धा बघूयात आणि मग नंतर दोन हजार पंचवीस साठी कशी कंडिशन असणार आहे आणि मग याचा आपण प्राइस वगैरे बघूयात, लक्षात ठेवा. तर स्पर्धा बघा, फिजिकलसाठी पन्नास मार्क, लेखीसाठी शंभर मार्क जर हे कटवले तर एकाच दोन प्रमाणात हा रेशो आहे. तर पन्नास मार्क फक्त फिजिकलसाठी आहेत, इंटू टू शंभर मार्क म्हणजे पन्नास प्लस पन्नास आपण मार्क जर घेतले तरी सुद्धा आपण फिजिकलमध्ये जरी एक दोन मार्कांनी कमी पडला असेल तरी सुद्धा आपण लेखीला जास्तीत जास्त मार्क घेऊन वर्दीमध्ये येऊ शकतो, लक्षात ठेवायचं. तर दोन हजार पंचवीस साठी बघूयात आपण, एकंदरीत अर्ज होते किंवा अर्ज असणार आहेत या ह्या भरतीसाठी पंधरा लाख अर्ज असणार आहेत, पदे आहेत सोळा हजार आणि एकंदरीत सर्वसाधारण जर ह्याचं बघितलं तर दोनशे ते तीनशे मुलं ही या स्पर्धेमध्ये असणार आहेत. सो फिजिकलसाठी तुम्हाला दोनशे ते तीनशे मुलांना मागं टाकून लेखीसाठी एकाच दहा प्रमाणात सिलेक्शन करावं लागेल आणि मग त्या दहा पैकी नऊ मुलांना मागं टाकायची क्षमता ही लेखीमध्ये, तो आताच विचार करा की काय करायचं. सो अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. अकरा हजार पाचशे प्रश्नसंच असेल पीडीएफ, त्याच्यामध्ये मराठी ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता, जीके जीएस, चालू घडामोडी, पोलीस प्रशासन आणि तांत्रिक प्रश्न हे सगळे घटक याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. सोबत जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा सोडवून दिलेल्या आहेत, त्यासोबत इतर सुद्धा म्हणजे सगळे विषय घेतलेले आहेत जुन्या प्रश्नपत्रिकेमध्ये, लक्षात ठेवा.
सो आपण बघूयात ही जी ऑफर आहे ती एकोणीस ते पंचवीस सप्टेंबरपर्यंत होती. आज बावीस तारीख आहे. पुढच्या दोन ते दोन दिवसामध्ये ही ऑफर संपून जाते. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल ती लक्षात ठेवा. आपली एक जुनी पीडीएफ होती चार हजार पाचशे प्रश्न संच असलेली, ही पीडीएफ आपण दोनशे नव्याण्णवला देत होतो आणि आता अकरा हजार पाचशे म्हणजे अडीच पटांनी मोठी असलेली ही पीडीएफ जी आहे ती आपण देतोय तीनशे नव्याण्णव रुपयाला फक्त. सहाशे रुपयाची पीडीएफ आहे, टोटल आपण तीनशे नव्याण्णव रुपयाला म्हणजे दोनशे रुपये कमी करून तुम्हाला ही पीडीएफ देतोय फक्त आणि फक्त पंचवीस तारखेपर्यंत. ती ऑफर पंचवीस सप्टेंबरपर्यंत आहे. आणि याच्यासोबत तुम्हाला जे प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन आहे शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि शॉर्टपुट थ्रोचा तीन पेजेसची जी डाएट प्लॅन आहे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंतची डाएट प्लॅन तुम्हाला मोफत देतोय, पूर्णपणे मोफत आहे ही पीडीएफ घेतल्यानंतर. समज काय म्हणतोय, तिची रेट आहे नव्याण्णव रुपये. सो ती सुद्धा पीडीएफ तुम्हाला ह्या तीनशे नव्याण्णव रुपये मध्येच आपण तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. सो पंचवीस तारीख जवळ आले, तुमच्यापर्यंत अनाउन्समेंट करायची होती. नंतर काही विद्यार्थ्यांचे मेसेज येतात की सर आम्हाला माहीत नव्हतं, प्लीज ऑफर वाढवा, हे करा ते करा. तर पंचवीस तारीख आलेली आहे जवळ. जो जो व्हिडिओ बघेल त्यांनी त्यांनी ज्यांना ज्यांना वर्दी हवी असेल, ज्यांना ज्यांना आपली परिस्थिती चेंज करायची असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे की अकरा हजार पाचशे प्रश्न संच सर, एवढं फक्त पाठवा, तुम्हाला ही पीडीएफ घर बसल्या पाच मिनिटांमध्ये भेटून जाणार आहे. लक्षात ठेवा, ही पीडीएफ फक्त एकदाच घ्यायची आहे, याला काही पिरियड वगैरे काही नाही आहेत, म्हणजे दोन महिन्यासाठी तीन महिन्यासाठी असं काही विषय नाही आहे. तुम्ही लाईफ टाईम वापरू शकता, कितीही वेळा वाचू शकता, किती वेळा काय करू शकताय. सो अशा पद्धतीनं जर तुम्हाला इतिहास करायचा असेल या भरतीसाठी, त्यातल्या त्यात जागा खूप मोठ्या आहेत, सोळा हजारपर्यंत जागा जात आलेल्या आहेत. एकंदरीत इतिहास करायचा असेल तर आजच वेळ न घालवता या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. घर बसल्या पाच मिनिटे पीडीएफ तुमच्या हातामध्ये येणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना एक सूचना करतोय की पाठीमागचा वेळेचा इतिहास जो आहे पीडीएफचा तो खतरनाक होता आणि ह्या वेळेचा सुद्धा इतिहास जबरदस्त असणार आहे. आणि त्यावेळी साडेचार हजार क्वेश्चन होते, यावेळी साडे अकरा हजार प्रश्न तुमच्यापर्यंत आपण पोहोच करतोय. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.